तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. देशी गायींचं संवर्धन करण्यासाठी राज्यमाता गोमातेचा दर्जा जाहीर करण्यात आलाय. त्यासोबतच गायीच्या गोठ्याच्या ठिकाणी चाऱ्याचीही मदत करण्यात येणार आहे. सरकारच्या या निर्णयाचं विविध हिंदू संघटनांनी स्वागतही केलंय. दरम्यान शेतकऱ्यांचा जो दुधाच्या भावासाठी संघर्ष चाललाय त्याच्यावर चर्चा करा, पण ज्यांची बुद्धी बैलाची आहे त्यांच्याकडनं काय अपेक्षा करणार अशी टीका Sanjay Raut आंनी केली आहे.
देसी गाय है, त्या देशी गाईचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गाईच्या चाऱ्या मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.
कसं आहे की सध्याचं सरकार जे आहेत ते बैलपुत्र आहेत, बरं का. त्यांचा बाप बैल आहे. त्यांचा बाप बैल असल्यामुळे या सरकारचा त्यांची बुद्धीही बैलाची आहे. ती बैलबुद्धीचे लोक आहेत. काही तैलबुद्धीचे असतात, काही बैलबुद्धीचे आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दुसरं काही काम नाही आहे. आम्ही गोमातेला मानतो, आम्हाला सांगायची गरज नाही. पण या गोमातेच्या ज्या कतली भाजपा शासित राज्यामध्ये होत आहेत अनेक ठिकाणी गोमांस भक्षण, त्याच्यावर जरा सांगा ना. गोव्यामध्ये गोमांसवरती विक्रीवर बंदी नाही, अरुणाचलमध्ये नाही, अनेक राज्यात नाही. राज्यमाता करून गाईला तुम्ही गाईचं रक्षण कसं करणार? खरं म्हणजे गाईच्या दुधाला भाव द्या.